तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आम्ही पेरू खायला आलो आहे शेतामध्ये.
आम्ही पिले खायला आले.
तर तुम्हाला पेरू दाखवतोय कसं लागलेलं आहे पेरू.
पेरू बहुत बहुत लागले पेरू. पेरू बहुत खाय.
पाहू शकता पेरू कशा प्रकारे लागलेले आहे. तर आपण पेरू तोडणार आहे.
पेरू के पेरा
पेरू तोडलेला आहे, तर आपण कसं लागतं ते खाणार आहे.
खाना दे, खाना दे, मला भी खाना, मला भी खाना दे.
तर पेरू एकदम मस्त गोड आहे.
मला भी खाना दे, मला भी खाना दे मला.
तर मित्रांनो, पेरू खाण्यासाठी आमच्या हर्षा दिदी पण आलेली पाहू शकता. ते आता हर्षा दिदी तोडणार आहे पेरू. तोड पेरू, हळू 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 हळूहळू तोड, हळूहळू तोड, तोड, ताकद लाव. अरे तोड ना. हां, तोडलं तिने. आता खा बरं. आता खाऊन दाखवणार आहे पेरू कसा आहे, गोड आहे का आंबट आहे का तिखट आहे?
गोल.
हां, गोड गोड पेरू म्हटले हर्षल दिदीने. तर परत आपण पेरू तोडणार आहे. तू कोण, तुला पण देऊ का? तर मित्रांनो, आपण पेरूच्या झाडावरती चढलेलो आहे. तुम्ही पाहू शकता पिकलेले पेरू
पेरू किती खाना.
एकदम मस्त पिकलेलं आहे, गोड आहे. पेरू खायला लय म्हणजे वाटतं. एकदम.